आज तीन जानेवारी सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची आज जयंती. व्यासपीठावर उपस्थित दोन्ही युनिटचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, माता भगिनी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राला पुरोगामी राज्य म्हटलं जातं असं श्री कदम सर म्हणाले आणि पुरोगाम्याच्या विरोधात प्रतिगामी हजारो वर्षापासून आपलं कार्य करत आहे. यावर मला थोडंसं बोलायचं आहे. आणि या पुरोगामाची सुरुवातच छत्रपती घराण्याने आपल्या महाराष्ट्रामध्ये केली. माता जिजाबाई, माता रमाई, माता सावित्री ही योग्य अशी परंपरा आपल्या महाराष्ट्राने देशालाच नव्हे तर जगाला दिली. आज जर विचार केला, आज आपल्या शाळेमध्ये माळेगाव यात्रेनिमित्त विद्यार्थ्याची उपस्थिती नगण्य आहे. त्याही म्हणजे त्याही जाऊन जरा खोलात जाऊन बघितलं तर विद्यार्थिनी खूप कमी आहे, विद्यार्थी जास्त आहेत. म्हणजे येथेच आपल्याला समाजाची संकोचवृत्ती दिसून येते. म महिलांना, मुलींना जास्त पुढे जाऊ दिलं जात नाही, जास्त शिकविलं जात नाही. आणि हे असं होऊ नये म्हणून कदम सर म्हटले की बाबा आज स्त्रिया पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालत आहे. बरोबर आहे कदम सर तुमचं. विमान चालवत आहेत, रेल्वे चालवत आहेत, ट्रॅक्टर चालवत आहेत, डॉक्टर होत आहेत, नर्स होत आहेत, अंगणवाडी शिक्षिका होत आहेत, उच्च विभूषित होऊन शिक्षिका होत आहेत. बरोबर आहे का नाही? आज महिला मी म्हणतो की बा पुरुषाच्या समोर आहे, पुढे आहे. जरा एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा देश आपला स्वतंत्र झाला, एकोणीसशे सतराला इंदिरा गांधी यांचा जन्म झाला होता. बरोबर आहे का नाही? लाल बहादूर शास्त्रीला बाजूला करून त्यांना स्वतःला पंतप्रधान व्हायचं होतं, झाल्या पंतप्रधान. एकोणीसशे सत्याहत्तरला इंदिरा गांधी यांनी काय केलं? इंदिरा गांधी यांनी आपले जेवढे विरोधक होते आपल्या बगल बच्चाला जवळ घेऊन त्यांना काय केलं? जेलमध्ये घातलं. म्हणजे महिला आज मागे नाहीत कदम सर, महिला पुरुषाच्या समोर गेलेल्या आहेत. पण समोर जाताना आपण प्रतिगामी होऊ नये, समोर जात असताना प्रतिगामी व्हायचं नाही. आज चांगलं भाषण केल्या मुलींनी, पण मला एकच म्हणायचे की बा तुम्ही फोटोमध्ये बघा, आपल्या सावित्रीमाईनं कधी आपला पदर खाली पडू दिला नाही.
योग्य तो निर्णय आपण घ्यावा लागतो. आजच्या दिवशी का होईना तुम्ही मुलींनी पदर घ्यायचा होता, हीच खरी आदरांजली आपल्या सावित्रीमाईला होती. शेण खाली, माती खाली, दगड खाला, विष्ठा खाली का आपले स्वतःचे लेकरं शिकवण्यासाठी खाली का त्यांनी? आपले लेकरं स्वतःचे शिकवण्यासाठी नाही, वंचित, दीनदुबळे, शोषित, दीनदलित, अहो चांगल्या सुवर्ण जातीला तर शिकवायला घरी शिक्षक होते, पण या समाजाचं त्याला काय म्हणता येईल, पालकत्व घेण्याची जबाबदारी त्या प्रतिगामी असलेल्या पुण्यामध्ये कोणी घेत नव्हती, ती mahatma jyotiba phule यांनी घेतली. कदम सर, याही पुढे मी जाऊन म्हणतो, एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक यशस्वी स्त्री असते आणि.